श्रीरामपूरमध्ये हिंदुत्ववादी व भाजप पक्षाच्या जुन्या फळीतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना गुंडांच्या टोळीकडून धमकवण्याचे, मारहाण व हल्ला करण्याच्या घटनेत होते वाढ. पालकमंत्री विखे पाटील यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूरमधील भाजपाचे पदाधिकारी असुरक्षित. श्रीरामपूरमध्ये कायदा व सुव्यवस्था धोक्यात. श्रीरामपुरात भाजपाच्या माजी नगरसेवकावर जीवघेणा हल्ला. भाजपाचे जिल्हा सचिव खेमनर यांच्यावर हल्ला होण्याच्या घटनेनंतर भाजपाच्या माजी नगरसेवकावर हल्ला. श्रीरामपुरात भाजप पदाधिकाऱ्यांवर गुंडागिरी टोळीकडून केले जात आहेत हल्ले. भाजपाचे माजी नगरसेवक दीपक चव्हाण यांच्यावर गुंडांकडून हल्ला. भाजपाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व नगरसेवक यांच्यावर प्राणघातक हल्ले. श्रीरामपूर शहराची बिहार दिशेने वाटचाल. श्रीरामपूरमधील भाजप पदाधिकाऱ्यांवर हल्ला करणाऱ्या गुंडांचा टोळीचा म्होरक्या कोण? भाजप पदाधिकाऱ्यांवर जीव लहान करणाऱ्या गुंडाच्या टोळीचा बिमोड करण्याचे आदेश पालकमंत्री देणार काय? बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.